कशी आहे? इथे काहीच दिसत नाही. आता आपण काय करूया? हा टब कशाने भरलाय?
पाणी.
आपण काय करूया, याच्यामध्ये पाणी भरण्याचा. आता रिकामी बाटली म्हटल्यावर पाण्यात बुडवलं, पाणी जायला पाहिजे की नाही त्यात? बघा बरं, जमतंय का? जातंय का पाणी? जातंय का पाणी? का बरं, हे पहा.
नाही.
पाणी जातंय का त्याच्यात?
नाही.
पाणी जातंय का त्याच्यात?
नाही.
किती प्रयत्न करतोय, परंतु पाणी याच्यात जात मग आता आपण काय करूया, बॉटल थोडीशी तिरपी करूया.
नाही.
काय बरं याच्यामध्ये असेल बघूया. पाणी कसं आलं बघा, पाणी जात आहे आणि बाहेर काय येत आहे?
बुडबुडे.
येत आहेत. बुडबुडे जवळून घ्या. बघा कशा पोकळ्या फुटत आहे. कशाचे हे दिसतंय बरं? कशामुळे येत असतील बरं? हवेमुळं. आता बघा, पाण्याची बॉटल पूर्ण भरलेली आहे आणि त्यामध्ये काय बाहेर गेली असेल मग? काय बाहेर गेलं?
पाणी.
बाहेर गेलेली आहे. मग हे जे पाण्यावर निर्माण होणारे जे बुडबुडे ते कसले आहेत बरं? हवेचे आहेत, है की नाही? समजलं का? बॉटलमध्ये काहीच नाही आहे का? काय आहे? काय आहे बॉटलमध्ये?
हवा.
आहे.